हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार सर, बोला ना.
सर, यापूर्वी बऱ्याचशा सोशल मीडियाच्या माध्यमातून असं सांगण्यात येत होतं की नमो शेतकरीचा हप्ता येणाऱ्या पोळ्याला आज बावीस तारखेला सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार.
हम्म हम्म हो
आणि सर आज पोळा आहे, तर आज मग कोणत्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आणि होणार की नाही होणार याबद्दल तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्वपूर्ण आणि एक डिटेलमध्ये एक सविस्तर अपडेट द्यावी सर.
हो हा तर नक्कीच भरपूर सोशल मीडियाच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा आणि आठवा हप्ता हे दोन हप्ते एकत्र एकूण चार हजार रुपये पोळ्याच्या शुभ मुहूर्तावर जमा होणार असं बोललं जात होतं. परंतु शासनाच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारची अशी अपडेट देण्यात आलेली नाही किंवा कुठल्याही प्रकारचं नमो शेतकरीच्या हप्त्याचं वितरण आज पोळ्याला झालं नाही किंवा होणारही नाही.
हो. हा हा.
मग आता शेतकऱ्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. मग आज पोळ्याला हप्ता नाही येणार तर मग नमो शेतकरीचा हप्ता कधी येणार? तर या संदर्भामध्ये संपूर्ण आपण चर्चा करणार आहोत.
हो.
सर्वप्रथम सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, ही रेकॉर्डिंग शेवटपर्यंत पहा, म्हणजे न नमो शेतकरीचं सगळी माहिती याच्यात दिलेली आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर राज्यातील जवळपास एक्क्याण्णव लाख एक्क्याण्णव सॉरी ब्याण्णव लाख एक ब्याण्णव लाख एक्क्याण्णव हजार शेतकरी नमो शेतकरीच्या सातव्या आणि आठव्या हप्त्यासाठी पात्र झालेले आहेत आणि शेतकऱ्यांना पुढचा हप्ता येण्याकरिता महत्त्वाची काही कामे करायची आहेत.
बरोबर आहे. हो.
सर्वप्रथम शेतकऱ्यांना फार्मर I D काढायचा आहे. दुसरं काम करायचं आहे लँड सीडिंग, म्हणजेच शेतकऱ्यांचं लँड रेकॉर्ड जे नो आहे ते त्या शेतकऱ्याला यस करायचं आहे. यस जर केलेलं नसेल तर त्या शेतकऱ्याला नमो शेतकरीचा सातवा किंवा आठवा हप्ता येणार नाही. यानंतर शेतकऱ्यांना करायचे आहे के वाय सी.
हा.
शेतकऱ्यांनी जर के वाय सी केलेली नसेल तर त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा किंवा येणारा पी एम किसानचा हप्ता येणार नाही. याचबरोबर त्या शेतकऱ्यांना चौथं काम करायचं आहे आधार सीडिंग. आता आधार सीडिंग म्हणजे काय की बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्याला मागच्या काही योजनेअंतर्गत किंवा मागे भरपूर शेतकऱ्यांच्या आधारला बँक खातं लिंक होतं, परंतु आधारला बँक खातं मनानंच अनलिंक काही शेतकऱ्यांचं झालेलं आहे, त्यामुळे त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा हप्ता येणार नाही. त्यामुळे त्या शेतकऱ्यांना देखील सुद्धा नमो शेतकरीचा हप्ता येण्याकरिता त्यांच्या आधारला बँक खातं लिंक करणं गरजेचं आहे.
तर तर सर बऱ्याच शेत- बऱ्याच शेतकऱ्यांचे चार ते पाच प्रश्न महत्वाचे होते आणि ते मी तुम्हाला पहिले प्रश्न विचारणार आणि त्यानंतर हप्ता कधी येणार ते तुम्ही शेतकऱ्यांना सा-, सांगा.
हम्म हो हो नक्कीच.
तर सर सर्वात महत्वाचा प्रश्न आणि पहिला प्रश्न ते म्हणजे नमो शेतकरीचा हप्ता जो आहे ते याआधीच यायला पाहिजे होता, म्हणजे यापूर्वीच पीएम किसानच्या हप्त्यासोबत यायला पाहिजे होता, परंतु सर ते हप्ता आला नाही.
हो
तर मग आता एकत्र दोन हप्ते येणार की एकच येणार?
हा नक्कीच, खूप चांगला प्रश्न तुम्ही विचारला, कारण की मागचा जो पी एम किसानचा हप्ता वितरित झाला, वितरित होऊन जवळपास पंधरा ते वीस दिवस झाले, त्याच्यासोबत हप्ता यायला पाहिजे होता.
हो.
आता आता तुम्ही बरोबर बोलताय की नमो शेतकरीचा सातव्या हप्त्याचा कालावधी काय झालेला संपलेला आहे, बरोबर.
बरोबर.
आणि आता आता कोणता कालावधी सुरू झालेला आहे? आठव्या हप्त्याचा.
बरोबर बरोबर.
हां, तर त्यामुळे सरकारने काय करायला पाहिजे की दोन हप्ते या द्यायला पाहिजे आणि येऊ शकतात. नमो शेतकरीचा सातव्या हप्त्याचा कालावधी संपला आहे, त्यामुळे सातव्या हप्त्याचे दोन हजार आणि हा आठव्या हप्त्याचा कालावधी सुरू झाला आहे, त्यामुळे आठव्या हप्त्याचे दोन हजार असे एकूण चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येऊ शकतात. हम्म, हम्म.
हां हां. आणि सर यापूर्वी सांगण्यात येत होतं की नमो शेतकरीच्या हप्त्यामध्ये वाढ करण्यात येणार, तर त्याबद्दल काय सांगणार तुम्ही शेतकऱ्यांना?
हा नक्कीच. आता मागचं अर्थसंकल्पीय अधिवेशनही झालं, आता स- मागच्या एक पंधरा वीस दिवसापूर्वी राज्याचं पावसाळी अधिवेशनही पार पडलं आणि काही मंत्रिमंडळ बैठकही झाली. परंतु या कोणत्याही मंत्रिमंडळ बैठक किंवा अधिवेशनाच्या माध्यमातून नमो शेतकरीच्या निधीच्या वाढीबाबत कुठलाही निर्णय सरकारने घेतला नाही. आता घेऊ शकते का नाही घेऊ शकते सरकारलाच माहीत, परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी फेब्रुवारी चोवीस सॉरी चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला एक घोषणा केली होती, बरोबर, की आम्ही सहा हजार रुपयाचे नऊ हजार करणार, है ना.
हं. हो बरोबर. बरोबर बरोबर.
तर शेतकऱ्यांनाही आशा होती ना, बाबा सहा हजारचे नऊ हजार म्हणजे आता आपला दोन हजार रुपयाऐवजी तीन हजाराचा हप्ता येणार.
हो हो हो.
तर परंतु तुम्हाला माहितच आहे की सरकारने घोषणा केलीच नाही, म्हणजे घोषणा केली परंतु याच्यामध्ये तरतूद केली नाही ना. याचा जी आर काढायला पाहिजे होता, तो जी आरही काढला नाही, त्यामुळे या हप्त्यामध्ये काही अजून वाढ झाली नाही.
हां. हो.
होऊ शकते पण सध्या झाली नाही.
बरोबर आहे.
हम्म.
आणि सर यापूर्वी ज्या शेतकऱ्यांना पीएम किसानचा हप्ता आला नाही तर त्यांनी कोणते कामे करायला पाहिजे त्यांच्या माध्यमातून?
हो नक्कीच. आता आता खूप अतिशय महत्त्वाचा प्रश्न विचारला. ज्या शेतकऱ्यांना पीएम किसानचा हप्ता आला नाही त्या शेतकऱ्यांना या नमो शेतकरीच्या हप्त्याबरोबर मागचा पीएम किसानचा हप्ता येऊ शकतो. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना पीएम किसानचे फक्त आतापर्यंत पंधराच हप्ते आलेत, मग सोळावा आला नाही, सतरावा, अठरावा, एकोणीसावा, विसावा देखील सुद्धा आला नाही.
हं. हो.
म्हणजे मागचे पाच ते सहा हप्ते म्हणजे दहा दहा हजार रुपये पीएम किसानचे पेंडिंग आहेत. का? त्या लँड सीडिंगमुळं, आधार सीडिंगमुळं, के वाय सीमुळे आणि आता आपल्या फार्मर I डीमुळं, है ना.
हो. बरोबर आहे.
तर हे शेतकऱ्यांना तुम्ही काय करा, हे शेतकऱ्यांना तुम्ही करायला सांगा की काही जर शेतकऱ्यांची कामं बाकी राहिली असतील तर ही लवकरात लवकर करून घ्यायला सांगा.
हं. बरोबर आहे.
हम्म.
आणि सर आता ज्या शेतकऱ्यांचे समजा सात हजार किंवा दहा हजार जे पेंडिंग राहिलेले आहेत, मग ते एकत्रच येणार का ते त्यामध्ये समजा समोर आता ज्या वेळेसपासून ते ई केवायसी किंवा लँड रेकॉर्ड तपासेल त्यावेळेसपासूनच ते पैसे जमा होणार की आधीले पैसे जमा होणार मग?
हा, शेतकऱ्यांचं आता सध्या ओके असेल सगळं, सगळी कामं यस असतील, ओके असतील आणि मागचे काही हप्ते पेंडिंग असतील, जसं की पीएम किसानचा एकोणीसावा हप्ता आला नाही किंवा पीएम किसानचा विसावा हप्ता आला नाही, तर असे पेंडिंग हप्ते असतील तर या नमोच्या हप्त्याबरोबर शंभर टक्के येऊन जातील.
हो. हं. हो का?
हम्म.
आणि सर आता बरेच शेतकरी असे सांगत होते मला की बा आम्हाला फार्मर आयडी काढण्यासाठी खूप अडचण होत आहे, तर त्याविषयी काय सांगणार सर समजा तुम्ही?
आणि नक्कीच फार्मर I D काय झालं होतं, मागच्या काही दिवसामध्ये पीक विमा योजना राबवण्यात येत होती, मग त्यामुळे त्या पीक विमा योजनेच्या साईटमुळे आणि हे हे दोन्ही लोड सहन होत नव्हता साईडला, त्यामुळे फार्मर I D काढायला अडचण येत होती. परंतु आता फार्मर I डीला काही तेवढा प्रॉब्लेम नाही.
बरोबर आहे.
आता जवळच्या सी एस सी केंद्रावर जाऊन शेतकरी ॲग्रिस्टेक योजनेच्या माध्यमातून फार्मर I D काढू शकतात आणि हे महत्त्वाचं आहे, फार्मर I D लवकरात लवकर काढून घ्यावा शेतकऱ्यांनी.
हं. हो.
बरोबर आहे. तर सर तुम्ही तुमच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी एक सविस्तरपणे सांगावे आणि व्हिडिओ आपण एंडिंग मध्ये आलेला आहे, तर तुम्ही शेतकऱ्यांना सविस्तर एक माहिती द्यावी सर.
हा नक्कीच. आता शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की आज पोळ्याचा पोळ्याचा शुभ मुहूर्तावर हप्ता येणार होता असं बोललं जात होतं आणि कृषी विभागाच्या माध्यमातूनही थोडेफार चर्चा सुरू होती अशी याच्यामध्ये पोळ्याचा शुभ मुहूर्तावर, कारण की महत्त्वाचा सण आहे ना शेतकऱ्याचा पोळा, त्यामुळे यायला पाहिजे होता, पण आला नाही.
हो हो.
सगळ्या चर्चा होत्या की बाबा पोळ्याला येईल हप्ता, परंतु पोळ्यालाही आला नाही. पण मी असं बोलू शकतो की जवळपास या महिन्याच्या एंडिंगपर्यंत म्हणजे जवळपास सत्तावीस अठ्ठावीस ऑगस्टपर्यंत या हप्त्याचं वितरण होईल अशी अपेक्षा आहे.
हं. हो.
जरी दोन हप्ते एकत्र नाही आले तर सातवी हप्त्याचं वितरण तर शंभर टक्के होईलच, आणि आले तर दोन हप्त्याचे चार हजार रुपये ते तर येतीलच ना.
बरोबर. हो हो बरोबर आहे.
हां हम्म, हम्म.
ओके ओके धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि एक डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच सर, धन्यवाद.